नंदुरबार येथील भामरे अकॅडमीचा गुणगौरव समारंभ उत्साहात संपन्न. नंदुरबार येथील भामरे अकॅडमीचा गुणगौरव समारंभ छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर येथे संपन्न झाला. भामरे अकॅडमीतील पोलीस भरती, वनरक्षक, तलाठी, आरोग्य सेवक, BSF यांसारख्या विविध परीक्षांमध्ये एकूण 54 यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या गुणगौरव समारंभाचे उद्घाटक आणि अध्यक्ष स्वामी विवेकानंद अकॅडमी परभणीचे संचालक प्राध्यापक विठ्ठल कांगणे होते. तर प्रमुख पाहुणे लेखक उमेश पाटील, राज्य कर निरीक्षक किशोर निकम, संचालक सुनील पाटील, भाऊसाहेब पाटील इंग्लिश मीडियम स्कूल जळगावचे प्राचार्य नरेंद्र मांडगे, युवा उद्योजक तेजमल पवार, नितीन नागरे उपस्थित होते. सुरेश सुतार, sanwadmarathilive, नंदुरबार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.